राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
नगर शहरातील छत्रपती शिवाजीराजे ग्रामसेवकांची सहकारी पतसंस्था अहमदनगर या पतसंस्थेची मागील आठवड्यामध्ये निवडणूक पार पडली. त्या निवडणुकीत ज्ञानदेव अडसुरे यांची चेअरमनपदी निवड झाली आहे. या निवडीचा पदभार शनिवारी सोळा मार्चला पार पडलाय. यावेळी chairman Dnyandev Adsure, vice chairman Sanjay Misal यांनी संचालकांच्या उपस्थितीमध्ये पदभार घेतलाय आणि सर्व संचालक मंडळाच्या वतीनं त्यांचा सत्कार केला गेलाय. या संस्थेचे अकराशे सत्त्याण्णव सभासद असून दोनशे अठ्ठावीस कोटींचं भागभांडवल आहे. तेरा कोटी शहाऐंशी लाखांची गुंतवणूक आहे. राज्यामध्ये सर्वात कमी व्याजदरानं कर्जपुरवठा करणारी आणि लोकशाही मार्गानं चालणारी ही पतसंस्था असल्याचं नूतन चेअरमन ज्ञानदेव अडसुरे यांनी सांगितलंय.
महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघाच्या आधिपत्याखाली असणारी आणि राज्यभरामध्ये नावाजलेली छत्रपती शिवाजीराजे ग्रामसेवकांची पतसंस्था या संस्थेच्या चेअरमनपदी नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये आमचे मित्र ज्ञानेश्वरजी अडसुळे साहेब आणि यांची चेअरमनपदी आणि संजयजी मिसाळ यांची व्हाईस चेअरमनपदी या ठिकाणी निवड झाली. अतिशय सुंदर नेतृत्व या संस्थेला या ठिकाणी दोघांचं लाभलं. या दोघांचंही ग्रामसेवक संघाच्या कार्याध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी दोघांचंही अभिनंदन करतो.
राज्यात नावलौकिक पावलेल्या या संस्थेचे अधिक अधिकाधिक असे आदर्श असे उपक्रम पाहण्यासाठी राज्यातील लोक येत असतात. असेच उपक्रम यापुढेही चालवण्यासाठी आम्ही सर्व संचालक पूर्ण ताकदीनिशी या सर्व दोन्ही पदाधिकारी यांच्या समवेत आहोत.
पदभार स्वीकारल्यानंतर आयोजित केलेल्या मिटिंगला सर्व संचालक उपस्थित असताना सर्व संचालकांनी चेअरमन, व्हाईस चेअरमन या नात्याने आमचा जो आज सत्कार केला त्याबद्दल सर्वांचे ऋणी आहे व सर्वांचे धन्यवाद मानतो. विशेष म्हणजे चेअरमन अडसुरे झाल्यानंतर आज या संस्थेमध्ये आज आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्यामध्ये सांगायची गंमत म्हणजे छत्रपती शिवाजीराजे ग्रामसेवकाची पतसंस्था ही राज्यामध्ये सर्वात कमी व्याजदराने देणारी कर्ज पुरवठा अशी पतसंस्था असून नावाजलेली पतसंस्था आहे. या पत पतसंस्थेचा कारभार वाढवण्यासाठी चेअरमन, व्हाईस चेअरमन या नात्याने नक्कीच इथून पुढे या संस्थेसाठी अहोरात्र आम्ही प्रयत्न करू.
या संस्थेचे चेअरमन ज्ञानदेवजी अडसुरे व व्हाईस चेअरमन संजयजी मिसाळ यांचं सर्व संचालक मंडळाच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो.
ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये या संस्थेचा नावलौकिक आहे, आदर्श अशी या पतसंस्थेचा कार्यभार आहे, अशाच पद्धतीची वाटचाल भविष्यामध्ये करण्याचा शब्द आज चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांनी संबंध सर्व संचालक मंडळ व या संस्थेचे असणारे सर्व सभासदांना दिलेला आहे.
सदर संस्था संस्थेचे सभासद हे अकराशे सत्त्याण्णव असून सोसायटीकडे दोनशे अठ्ठावीस कोटीचं भागभांडवल आहे. त्याचबरोबर गुंतवणूक जी आहे ती तेरा कोटी त्र्याऐंशी लाखाची असून सर्वात जास्त राज्यामध्ये सर्वात कमी व्याजदराने कर्जपुरवठा करणारी आणि लोकशाही मार्गाने चालणारी ही पतसंस्था आहे. या पतसंस्थेच्या विश्वासावर अनेक भागातील म्हणजे ग्रामपंचायत सदस्य आपले सभासद तसेच इतर ठेवीदारांनी आपल्याकडे विश्वासाने ठेवी ठेवल्या आहेत आणि नक्कीच त्यांच्या या विश्वासाचा मी चेअरमन, त्याबरोबर व्हाईस चेअरमन व सर्व संचालक आदर करून नक्कीच या पतसंस्थेचा का आलेख हा वाढता ठेवू.
यावेळी सर्व संचालक मंडळ आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.